बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील. प्रकरण 14वे. पिंपरीकडं निळ्या क्षितिजावर सूर्याचा लाल गोळा वर सरकत होता. मेंढकं कोंडवाड्यात येऊन मेंढरं उठवीत होते. कोकरं आपल्या आयांना लुचत होती. दिवसभर पुन्हा दूध नाही म्हणून कोकरं पोटभर दूध पित होती. संध्याकाळीच आता दूध मिळणार. सगळ्या कोंडवाड्यातनं मेंढरं कोकरं यांचा बे बे असा आवाज येऊन सगळी तरसवाडी त्या आवाजानं गरजत होती. मेंढक्यांनी सकाळीच पितळीभर दुधात बाजरीच्या ऊन ऊन भाकरी कुस्करून खाल्ल्या होत्या आणि दुपारची शिदोरी काकेतल्या शिंकाळ्यात ठेवली होती. कुत्री मेंढक्याने आणलेल्या ऊन ऊन भाकरीवर तुटून पडली होती. काही पिलांना धनगर भाकरी कुस्करून वाडगे त्यांच्या पुढे ठेवत होते. आज शाळेचा सुट्टीचा दिवस होता. आज रविवार होता. शाळेला सुट्टी होती. पाटील गुरुजी आणि त्यांचे सासरे गोविंद पाटील अंगणात उन्हाला बसून गप्पा हाणत बसले होते. नुकत्याच त्यांच्या आंघोळ्या झाल्या होत्या. चहा पाणी झालं होतं. आजोबाने आणल्या गुळाच्या सायेचं तांबडा तुकडा घेऊन त्यांचा नातू शाळेकडे मगराच्या घराजवळून जात होता. तेवढ्यात तरसवाडीत दोन अगडबंब घुसलं. एकाच्या हातात कुऱ्हाड तर एकाच्या पाठीवर बंदूक. तशी सगळी वाडी चराकली. फरारी थेट गुरुजींच्या घराकडे आलं आणि अंगणात बसल्या गुरुजींना ते म्हणाले, राम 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 राम. कसं काय इकडं? गुरुजींनी विचारलं. तुमचं सासरं आलेत नव्ह का? तुम्हाला कोणी सांगितलं ते? रात्रीच आमची गाठ पडली कलडोण्यास येताना. होय, ते सांगितलं मला मामाने रात्री. गुरुजी, जरा कमी नाहीतर आमची त्यांची खनाखनी होयाची काय मामा? आणि मग दगड्या रामोजी मोठ्यानं हसला. मामाच्या गोळीनं आम्ही रात्री मरत होतो. ते कसं? आमची बाचाबाची झाली. मामा म्हटले, मी वाळवा तालुक्यातल्या बहादूरवाडीचा पोलीस पाटील आहे. मागे सारखा पिस्तुलातनं गोळी आली बघा. मग मग गुरुजींनी हसत विचारलं. आम्ही म्हटलं तुम्ही कुठं निघाला? ते म्हटलं पाटील गुरुजींच्यात. तसं मग आम्ही सगळेजण पागाळलो. खरंच पाहुणं पिस्तूल होती नव तुमच्याजवळ? दगड्या, ते कुठलं, उगाच अंधारात हात लांब पिस्तूल धरल्यागत केला, पण आम्ही चांगलेच भेलो. आणि मग सारेजण पुन्हा हसायला लागलं. गुरुजी आत गेले.
गुरुजी काय आणू नका आता, आम्ही आता येताना निरशा दुधाचा तांबा हाणूनच आलोय घरातनं. तसं कसं? असं म्हणून गुरुजी आत गेले आणि 2 कप दूध घेऊन आले. बरं, आम्ही का आलोय माहीत आई? दूध घेता घेता दगड्या रामोजी म्हणाला, नाही, तुम्हाला पिंपरीच्या पोलीस पाटलांचं आमंत्रण आहे. मेंढरू कापणार आहेत. कवास? रात्री 8 वाजता. आम्हाला निरोप द्यायला पाठवलंय, आम्ही बी तुम्हाकडे. सगळी पिंपरीची फरारी त्या जेवणाला आहे, शिवाय अख्ख्या भिव्या आहेत धनगर भिकवडीचं. बरं, आणि मामासनी घेऊन यायचं. कशाला? याचं म्हणजे याचं, जका जेवण करायचं नित्राजवानी कसं? बरं. आणि मग फरारी उठले. राम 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 राम. पिंपरीचे सगळे निमंत्रित पोलीस पाटलाच्या वाड्यावर जेवायला बसले होते. त्यातच पाटील गुरुजी आणि त्यांचे सासरे बसले होते. माणसं कलाकला बोलत होती. पेट्रोमॅक्सची बत्ती वाड्यात उजेड फेकत होती. फरारी जेवणाच्या तयारला लागले होते. ह्यो नवीन पाहुणा कोण दिसतोय? कुणीतरी विचारलं. अरे ते गुरुजींचं सासरा आहेत. सासरे? होय, जबरदस्त माणूस दिसतोय बरं का. कशावरनं? अरे त्यांच्या चेहऱ्यावरनं. पोलादी काळीज लई धाडशी असेल असं वाटतंय. असेल की. बहादूरवाडीचा पोलीस पाटील गुयन पाटील प्रसिद्ध आहे तिकडं. तेवढ्यात पिंपरीचं पोलीस पाटील आलं. अंगणात येऊन सर्वांना म्हणाले, चला मंडळी उठा, चूळ भरा. असं म्हणून ते गुरुजींच्या जवळ आले. राम राम गुरुजी. राम राम. राम राम पाहुणं. राम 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 राम. कवा आला? रात्री. बरं झालं तुम्ही बी आला ते. अहो तुमच्या दगड्यानं धमकीच दिली. काय म्हणून? जेवायला आलंच पाहिजे म्हणून. पिंपरीचं पोलीस पाटील हसले. बरं उठा. आणि मग सर्वजण जेवायला बसले. मटणाची ताटं आली. ताटातली एक बाजू मटणाच्या फोडानीच भरली होती. रश्याचं मोठालं वाटकं, ऊन ऊन बाजरीच्या भाकरी, कुणाला चपात्या, कांद्याच्या फोडी, दह्या मिठात कालवलेल्या कांद्याच्या चकत्या, लिंबवाच्या फोडी. चुळा भरून माणसं जेवायला बसली आणि एका एकानं तुकडा रशात बुडवला. तोच पिंपरीत पोलिसांची शिट्टी वाजली. कुत्री भुंकली. पोलीस गाडीचा भर्र असा आवाज आला.
तशी एकच धांदल उसळली. छापा पडला, छापा पडला, पळा पळा. एक माणूस आराडला. अरे फराऱ्यावर छापा असेल, आपल्याला कोण काय करतंय? सगळ्यांनाच गाडीत टाकणार, फराऱ्यावर जेवण करताय म्हणून. तोच पिंपरीचं पोलीस पाटील तिथं आलं. उठा मंडळी, चला आपापल्या घरला, पळा, छापा पडलाय. मोहिते फौजदार सोलापूरचं पोलीस घेऊन आल्यात, दगड्याला पकडायला 500 पोलिसांची पार्टी घेऊन आल्यात, पळा. सगळी पंगत उठली आणि रस्ता दिसल तिकडं माणसं धावायला लागली. तोच पिंपरीत पोलिसांनी बंदुकीचं बार केलं. फरारी पोलीस पाटलांच्या माळवदावर चढले आणि तिथनं उड्या टाकून ते पशार झाले. पोलीस पाटलांच्या वाड्याला पोलिसांचा गराडा पडला. मोहिते भाऊसाहेबांच्या आवाजानं पिंपरी दणाणली. धावा, पकडा, पळा, कोणाला सोडू नका. गुरुजी आणि त्यांचे सासरेही गोविंद पाटील वाड्यातून बाहेर पळाले. पिंपरीत एक देवळाजवळ बोळकांड होतं. त्या बोळकांडानं ते गावाबाहेर पडले आणि तरसवाडीकडे सुसाट सुटले. सगळं फरारी पळून गेले, एकही हाताला लागला नाही. दगडे आपली बंदूक घेऊन झऱ्याच्या रस्त्याला लागला आणि झऱ्याच्या खिंडीतून वर डोंगरावर चढून बार काढायला लागला. सगळं पोलीस खातं नामोहरण झालं. अंगणात पावलं वाजली म्हणून मास्तरीनबाईंनी दार उघडलं. इतक्यात आलासा वई? वय. जेवला? ते कुठलं? काय झालं? पिपरीच्या रामूशांच्यावर छापा पडला. सगळी पंगत सैरावैरा धावायला लागली. कुणाचा छापा? मोहिते भाऊसाहेबांचा. मग आपलं पाहुणच होतं की. उलट ते म्हटलं असतं, आम्ही ज्याला पकडणार आहे त्याच फराऱ्यावर जेवण घेताय होई. बरं धुवा हातपाय, चांगलं अंड्याचं जेवण केलं होतं घरात, मटणावर सुटलायसा. बरं वाढ, काय खालायसा का नाहीच? कुठलं, नुसता रश्यात तुकडा बुडवला तवर शिट्टी वाजली, माणसं उठून धाड धाड पळायला लागली. मग तुम्ही पळाला होई? वय, कुठं पळावं हेच कळना आम्हाला. मग देवळाजवळ एक बोळकांड होतं, तिथनं पिपरीच्या बाहेर पडलो आणि आपली वाडी गाठली. बरं बसा जेवाय, पण पाणी नाही. सपलं? होय, आणतोय कळशी हेळ्यातनं. मास्तरीणबाईंनी पितळेची कळशी दिली. गुरुजींनी ती घेतली आणि ते हेळाकडे गेलं. हेळ खूप खोल होता, पायऱ्या पण बारक्या. खाली उतरून त्यांनी कळशी भरली. अंधारात काही दिसत नव्हतं. कसं तरी भेलकंडत वर आले. अंगणातनं ते कळशी घेऊन आले.
भेलकांडताय का बरं? कुठं? म्हणजे जेवणाच्या आधी तुम्ही तिथं घेतली वाटतंय. दादासने बी त्याचा नाद. बरं आहे की जावाय सासरं. मग कुणीच काही बोललं नाही. दोघांनी हातपाय धुतलं आणि जेवायला बसले. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरुजींच्या अंगणात बहादूरवाडीचे गोविंद पाटील गुरुजी आणि तरसवाडीचे सरपंच गोविंद बापू गप्पा मारत होते. केदार बापूंनी सकाळीच मटण आणून दिलं होतं कलढोणाहून. त्या स्वयंपाकाच्या धांदलीत मास्तरीनबाई होत्या. आत मटण शिजत होतं. रात्री मटण खायला मिळालं नाही म्हणून गुरुजींनी अगदी सकाळी सकाळीच केदार बापूंना कलढोणला पाठवून मटण आणलं होतं. कलढोणचा मोरे चांगलीच कोकरं कापतो म्हणून गुरुजी त्याच्याकडूनच नेहमी मटण घेत. डोंगर कटारीचा चारा खाल्लेल्या कोकराचं मटण चांगलं चवदार असतं असं सारीच माणसं म्हणत. गुरुजी या काम विसारलं. केदार बापू, काय झालं? लिंबू आणायचा विसरला. अहो कलढोणला लिंबू महाग आहे ती, हिथं पिपरीला लिंबूची बाग आहे, लई स्वस्त लिंबू आणि मोठं बी. या पिपरीच्या वरती लिंबूची बाग आहे. गोविंद बापू, खरं? वय, जावा तरा तरा आणि आणा जावा लिंबू, पाहुण्याला बी न्या जावा बाग बघाय. गोविंद बापू. आणि मग गोविंद बापू उठले, आपल्या घराकडे गेले. केदार या तरानात निघाला होता. बरं चला, लिंबू बी आणू आणि फिरून बी येऊ. गोविंद पाटील, चला. गुरुजी उठले. तोच बाहेरचं बोलणं ऐकून मास्तरीनबाईन बाहेर आल्या. आता कुठे? लिंबू घेऊन येतो, मटण शिजस्तोवर. आलंही शिजत, नाहीतर रातच्या वाणी आणि जेवण पदरात पडायचं नाही. आलो इतक्यात. वाडीच्या टोकाला एक पिंपरण होती. वाडीचं ते टोक जरा उंचावर होतं. त्या उंचवट्यावरच एक पिंपरण होती. तिच्या हिरव्या गर्द पानानं ती खूपच सुंदर दिसत होती. त्या झाडाचं सौंदर्य वेगळंच होतं. झाडाखाली पिवळं गवत, मुरमाड जमीन, केदारबापूची इस्पारी, एका रानाचं नाव तिथून दिसत होती. कलढोणकडं जाणारी वाट तिथून दिसे, गाडी वाट दिसे. फुपाट्यातून गाडीच्या चाकोऱ्या उठलेल्या असत. पश्चिमेला वाडीला लागूनच भला उंच डोंगर, उत्तरेला झऱ्याचं लहान लहान डोंगर, झऱ्याची खिंडही तिथून दिसे.
केदारबापू इस्पारीत तुरीचं पीक घेत. तुरीच्या शेंगांचा खुळखुळा सांज वाऱ्यावर वाजत असे. त्या टेकावरून पिंपरीतली पत्र्याची कौलारू घरं, माळवदाची घरं डोळ्यात भरत. पिंपरीच्या बाजूला पूर्वेला मात्र कोणताच व कसलाच डोंगर नव्हता. दूर तिकडं निळं आभाळ दिसे, निळं क्षितिज दिसे. पिंपरी हे गाव तरसवाडीपेक्षा जरासं मोठं होतं. तरसवाडीत एकही दुकान नव्हतं, न्हावी नव्हता, चांभार नव्हता, व्हलर नव्हता. सर्व साहित्य पिंपरी येथील दुकानातून नाहीतर कलढोणाहून आणावं लागे. पिंपरीचा न्हावीच तरसवाडीला येई. घरोघर फिरून कुणाची डोसकी करायची असली तर करी. त्याच्याजवळ धोकटी असे. धोकटीत वस्त्राला धार लावायला एक लांबडा आयतासारखा जांभळसर रंगाचा गुळगुळीत दगड असे. चवड्यावर बसून तो डोसकी करण्यापूर्वी त्या दगडावर तो वस्तारा उघडून चाटचूट असा आवाज करीत धार लावी व मग तो वस्तारा रबरी पट्टीवर चाटचूट चाटचूट आवाज करून पुशी. बारकी पोरं न्हावी बघून आरडत पळून जात. मग त्यांचा बाप त्यांच्या बकुटला धरून न्हाव्यापुढं बसवी. न्हावी त्याचं डोसकं दोन गुडघ्यात दाबून धरून डोसकं करी. वस्त्राला लागत असे. पोरगं डुसकी होईपर्यंत ओरडे. एखादं जादा हिकमती पोरगं ठो ठो बोंबले सुद्धा. गुरुजी आणि त्यांचे सासरे गोविंद पाटील पिप्परणीखाली उभं राहून दूर पिप्परीकडं पाहत होते. झऱ्याचे डोंगर पाहत होते, खिंड पाहत होते. रात्री त्याच खिंडीतून दगड्या पळून गेला आणि डोंगरावर चढून त्यानं बंदुकीतून बार काढले. 500 पोलिसांचा वेढा फोडून तो निसटला होता. कुठं आहे ओ लिंबुवाची बाग? गोविंद पाटील. तिकडं वरतीकडल्या बाजूला आहे बघा, झाडं दिसतात ती बघा तिथं. तिथं धूर कसला निघतो या? हुरडा नाही तर लिंबूर भाजत असतील. कुणाची म्हणायची बाग? रात्री आपण ज्यांच्या जेवाय गेलो त्याच पोलीस पाटलांची. हा चला तर मग चला. दोघं टेकाड उतरून पिपरीच्या पायवाटला लागले. सासरं जावई दोघंही भलते उंच, डोक्याला फेटे, दोघांच्याही अंगात कोट, पांढरे सफेद कपडे आणि दोघेही तगडे. लिंबुवाच्या बागेच्या दिशेने ते झपाझप निघाले होते. लिंबुवाच्या बागेच्या पलीकडे एका ओघळीत पोलीस पाटलाचीच माणसं दारू काढत बसली होती. एक एक थेंब दारू नळीतून तिथल्या भांड्यात पडत होती. भोवतनं माणसं बसली होती. मध्येच एखाद्याचा धारेचा थेंब बोटावर घेऊन दारू कशी काय निघाली, कडक हाय का नरम हाय हे तो जिभेला बोट लावून पाहत होता. तोच त्यांच्यातला एक माणूस जळण आणाय गेला आणि जळण आणता आणता तो ओघळीत उतरून दूर पाहू लागला. काय रे? दारू काढणाऱ्यातल्या एकानं विचारलं.
कोणतरी याय लागलंय. कोण? कुणास ठाऊक. आणि मग सारी मंडळी उठली. कावरी बावरी होऊन पाहू लागली. पांढऱ्या सफेद पोशाखातली ताडमाड दोन माणसं मोठ्या Zoka झपाझप चालत येत होती. तिथली सगळीच माणसं बावरली. कोण रे? आले का पोलीस? साध्या वेशात आली ती पकडाय. आईला होय की, आम्हाला फसवाय, आम्हाला फसवाय साध्या ड्रेसात आले ती भडवी. भांडी लावडा, भांडी लावडा, वता वगळीत सगळी दारू वता, नामो निशाण ठेवू नका. आणि सर्वांनी चुलीवरचं भांडं लवांडलं. दारू काढायचं सगळं साहित्य वगळीत फेकून दिलं आणि उठून धूम पळायला लागली. गुरुजी आणि गोविंद पाटील आणखीन झपाट्यानं येऊ लागले. तसं ती माणसं जीव घेऊन सुटली. अरे का पळताय बाबा, थांबा गुरुजी. आणि माणसाने मग बेहया पळाय सुरू केलं. कोण तरसवाडीकडे झुकांडला, कोण पिंपरणीकडे पळाला, तर कोण झऱ्याच्या खिंडीला लागला. पळत्या ती का माणसं ही? गोविंद पाटील, तेच काही कळना. गुरुजी. आणि मग ते दोघेही लिंबवाच्या बागेत घुसले. झाडं हिरवीगार आणि मोठमोठ्या रसाळ पिवळ्या जर्द लिंबवाने लगटली होती. ती माणसं आता लांब जाऊन उभी राहून त्यांच्याकडे पाहत होती. त्यांना लिंबू घ्यायचं होतं म्हणून गुरुजींनी पळून जाणाऱ्या माणसांना हात वर करून बोलिवलं. तशी ती माणसं आणखीनच दूर पळाली. अरे ये इकडे या. गोविंद पाटलाने आपल्या पहाडी आवाजात हाक मारली. तशी ती माणसं आणखी घाबरली आणि त्यांनी धूम ठोकली. तोच लिंबवाची राखण करणारा एक म्हातारा खोपीतून बाहेर आला. राम राम गुरुजी. राम राम. पाहुणं कोण? सासरा आहेत. राम राम. राम राम. ती माणसं का पळून गेली? गुरुजी. कुठं आहेत? म्हातारा डोळ्यांपुढे हात धरून त्यांच्या आडानं पाहत होता. आम्हाला बघितलं आणि ठ्या पळाली. मग म्हातारा पुन्हा ओगळात उतरला. भांडी लवंडलेली बघून तो पुन्हा हसू लागला. लेकानू चांगल्या दारूचं मात्र केलं सा काय म्हणून. आणि तो ओगळीतून वर आला. बागेत येऊन थांबला. तसा तो म्हातारा लांब तिकडे त्यांना बघून हसायला लागला. त्याला हसूच आवरं ना. काय झालं म्हातारा वा? गोविंद पाटील. अहो ती त्या वगळीत दारू काढीत होती. पिंपरीच्या पोलीस पाटलाचीच माणसं आहे ती. रोज दारू काढत्या ती. पोलीस पाटलाचा तो धंदा आहे. कवा कवा छापा पडतोय पोलिसांचा. त्यांना पकडून नेत्या ती, बदादा मार देत्या ती. मग पोलीस पाटील त्यांना सोडवून आणतोय.
मग त्यांना वाटलं असेल पोलिसच आलं खाजगी वेशात. बाकी तुम्ही दोघंही मात्र पोलीस खात्यातल्या माणसागत उंच देखणं दिसताय. शिवाय तुमचा पोशाख बघून त्यांची खात्रीच झाली असेल. असं म्हणून म्हातारा जरा पुढे गेला, वगळीत उतरून पलीकडे गेला. अरे ये भाना, अरे पोलीस नव्हती, अरे या इकडे या, आमचं वाडीचं गुरुजी आल्या ती. असं म्हणून त्याने हातानं खुणवून बोलवलं. म्हातारा बोलावतो याचा अर्थ दगाफटका काही नाही हे त्याने ओळखलं आणि हळूहळू एक एक जण मग त्या लिंबुवाच्या बागेकडे सरकू लागला. तोच ती सारी माणसं जमून तिथं आली. कावरी बावरी झाली होती. ती संशयकतेने त्या दोघांच्याकडे बघत जवळ येत होती. आले कानू, तुम्हाला वाडीचं गुरुजी ओळखत नाहीत वैर? आम्हाला वाटलं पोलिसच आलं. अरे आपल्या गुरुजींच्या चालण्याच्या झोकावरून कोसावरून त्यांना माणसं ओळखत्या ती. पिंपरीची तरसवाडीची एवढं तुम्हाला ओळखलं नाही वई? मग कशाला आम्ही रसायन वाचून पळून जातोय? बेस केला असा. काय शिल्लक हाय का नाही? हाय की, त्या तिकडं बाटल्या भरून सगळ्या दडवून ठेवल्यात. गुरुजी आणि त्यांचे सासरे संबंध लिंबुवाच्या बागेतून फिरून बघत होते. लिंब चांगली मोठी आहेत बरं का गुरुजी, रस पण लई आहे ना. कालडोनात ह्याला लई पैसा घेत्या ती लिंबवाला, आणि तिथं लिंब बी इतकी रसाळ नसत्या ती. एकतर हिरवी बारकी नाहीतर नासकी. आमच्या बागेत ताजी ताजी आणि स्वस्त लिंब मिळत्या ती. तुम्हाला कोणी सांगितलं काय हिथं लिंबवाची बाग आहे म्हणून? तरसवाडीच्या गोविंद बापूने. होय, ते पोलीस पाटलांचं मैत्र आहेत. तोच एक जण म्हणाला. मग आणा तर. काय बाटल्या कशाला घेऊ की वाईच वाईच गुरुजीसनी देऊ. हं, गुरुजी घेत्या ते, तुम्ही आणा म्हणजे झालं. आणि ती मग सगळी माणसं मग वगळातल्या बाटल्या घेऊन आली. लई कडक आहे बरं का, हसू द्या म्हातारा. मग ती माणसं खाली बसली. म्हाताराही तिथं बसला. काचेचं पेलं एकानं आणलं. आम्ही घेणार नाही बरं का गुरुजी. का? तुम्ही घ्या. हं, तसं कसं, आता चालून आलाय आमच्या भट्टीवर लिंबवाच्या निमित्तानं, मोकळं कसं जाता? अहो मी शिक्षक आहे औंध संस्थानातला. मग मी कधीच घेत नाही. एकांबार काय होतंय? आणि मग म्हातारानं बाटली पेल्यात ओतली. दारूचा गुडगुड असा आवाज आला. खरंच आम्ही घेत नाही.
घ्यायलाच पाहिजे. मग म्हातारा म्हणाला, हे बघा मी पहिला घेतो. हं, घ्या रे पोराणू, म्हणजे गुरुजी बी घेत्या ती. नको नको. मग त्या पोराने ग्लास घेतले. एक बाटली संपली. लई कडक आहे गुरुजी, आत्ता एक ग्लास घ्या, पुन्हा कवाच घेऊ नकासा. एकन वार नको आणि दोन वार नको. का मोहिते भाऊसाहेबाला कळल म्हणून भेताय काय तुमच्या आटपाडीच्या मेवण्याला? त्याबद्दल नाही. मग पण आता तुम्ही घ्या, मी कधीच घेत नाही. नाहीतर तुम्ही आमची नावं भाऊसाहेबांनी सांगशीला. आम्ही कशाला सांगतोय? पण तुम्ही घेतल्याशिवाय आम्हालाही खरं वाटत नाही. तुम्ही घेतली तर कुणीच कुणाचं नाव भाऊसाहेबांनी सांगायचे नाहीत. आणि एकानं दोन स्वच्छ पेलं आणलं, त्यात दारू ओतली. हां, मग तुम्ही भाऊसाहेबांना सांगणार आमची नावं? अहो नाही सांगत. मग घ्या, म्हणजे आम्हाला खरं वाटेल. अहो घ्या घ्या, आता घ्या, पुन्हा कवा घेऊ नका, पाहुणं बी आल्या ती. ते कशाला येतील आपल्याकडे पुन्हा इतक्या लांब? गुरुजींना त्यांचा आग्रह मोडवना. त्या दोघांनी मग एक एक ग्लास आणला. पुन्हा त्याने ओतला. अहो पुरे पुरे. अहो घ्यायची तर भरभक्कम घ्या, उगाच टाकभर घेऊन उपयोग काय त्याचा, मस्त झिंगाली पाहिजे. आणि त्या माणसानं पुन्हा पेलं भरलंय. पुन्हा दोघांनी ते घेतलं. बरं आम्ही हलतो आता, लिंब एक पासा रसाळा बघून आणा. आत्ता इतक्यात आलो. म्हणून म्हातारा उठला. गुरुजी, म्हातारानं तुम्हाला दारूचा आग्रह का केला माहीत आहे का? त्यानं तुम्हाला बी दारू प्यायच्या भानगडीत सामील केलंय. जर तुम्ही घेतली नसती तर भाऊसाहेबांपर्यंत बातमी गेली असती. आता आपल्या पार्टीत सामील करून त्यांची खात्री झाली की तुम्ही आता भाऊसाहेबांना सांगणार नाही. ते कसं? आता तुम्ही पण घेतली ना, मग तुम्ही बी घेतली असं सांगावं लागेल. <laughs> खरी गोष्ट आहे. तेवढ्यात म्हातारा 7-8-10 लिंब घेऊन आला. हा, घाला कोटाच्या खिशात. गुरुजींनी ती लिंब कोटाच्या खिशात टाकली. किती पैसे? खुळं का शान? काय झालं? आमच्या वाडीच्या गुरुजीसनी, पाटील गुरुजीसनी लिंब कोणी इकल काही? आणि आम्ही पैसे घेतल्यावर पोलीस पाटलाला मालकाला जर कळालं तर हाणील की. मग गुरुजी उठले. चलू का? हं. गोविंद पाटील उठले आणि तरसवाडीच्या पायवाटेला लागले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.